श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सोमवारी सायंकाळी आसरा चौकात फटाक्यांची नेत्रदीपक आतषबाजी करण्यात आली.
भारतासह संपूर्ण जगभराचं लक्ष लागून राहिलेल्या अयोध्येतील भव्य दिव्य अशा श्रीराम मंदिरात सोमवारी 22 जानेवारी रोजी नियोजित शुभमुहूर्तावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत श्री रामलल्लांची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली. यानिमित्त सोमवारी सायंकाळी सोलापूर शहर आणि परिसरात फटाक्यांची प्रचंड आतषबाजी करण्यात येऊन जणू दीपावलीच साजरी करण्यात आली. दीपावलीपेक्षा मोठ्या प्रमाणात दिवे लावण्यात येऊन यावेळी जोरदार आतषबाजी करण्यात आली. दरम्यान जुळे सोलापुरातील छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थापक तथा माजी नगरसेवक नागेश ताकमोगे यांच्या नेतृत्वाखाली होटगी रोड परिसरातील आसरा चौकात दुपारी 12:30 वाजता 1 लाख लाडूंचं वाटप माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात येऊन श्री रामलल्ला चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आल्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता फटाक्यांची भव्य अशी आतषबाजी करण्यात आली. युवा नेते पृथ्वीराज माने यांच्या हस्ते आणि प्रतीक ताकमोगे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचं मनोभावे पूजन आणि आरती करण्यात येऊन या आतषबाजीला सुरुवात करण्यात आली. नेत्रदीपक अशा आतषबाजीच्या माध्यमातून आकाशात साकारलेल्या सप्तरंगी रंगावलीनं जणू प्रत्येकाच्या मनाचा ठाव घेतला. वैशिष्ट्यपूर्ण अशी आतषबाजी सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी ठरली. यावेळी छत्रपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा माजी नगरसेवक नागेश ताकमोगे, सुरेश ताकमोगे, विशाल ताकमोगे, सचिन चौधरी, लक्ष्मण जाधव, विलास लोकरे, सागर कदम, नेताजी शास्त्रे, पंकज लोंढे, चंदू देवकर, पंकज शिंदे, आनंद ताकमोगे, मिलिंद भोसले यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य तसंच जुळे सोलापूर आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती.